पंढरपूर वारीत सहभागी झालेल्या सरलाबेट पालखीतील वारकऱ्यांसोबत एक दुःखद घटना घडली. सरलाबेट पालखीतील वारकरी श्रीरामपूर येथील स्वयंवर मंगल कार्यालयात मुक्कामासाठी थांबले असताना वारकऱ्यांचे तीन मोबाईल फोन अज्ञात चोरट्याने लंपास केले. यामुळे काही क्षण वारकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. पहाटेच्या सुमारास घडलेल्या या चोरीमुळे वारकरी काहीसे हताश झाले होते. मात्र घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाने तांत्रिक कौशल्याचा वापर करत गुन्हेशोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अमोल गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी किरण चिकणे या चोरट्यास जेरबंद करत त्याच्याकडून चोरी केलेले चाळीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल फोन हस्तगत केले. मोबाईल चोरीच्या घटनेमुळे वारकऱ्यांमध्ये काही काळ नाराजी पसरली होती, परंतु पोलिसांनी तातडीने आरोपीला पकडल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. आरोपीविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून केवळ दोन तासात पोलिसांनी मोबाईल चोरीचा शोध लावल्याने पालखीतील शेकडो वारकऱ्यांनी श्रीरामपूर शहर पोलिसांचे कौतुक केले.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपुजे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस कॉन्स्टेबल अमोल गायकवाड, अमोल पडोळे, मच्छिंद्र कातखडे, संभाजी खरात, अजित पटारे, अजिनाथ आंधळे, सागर बनसोडे, रामेश्वर तारडे आदींनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.